हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता जम्मूमध्ये आहे. इथे लेक सरोवर खूप सुंदर आहे. पहाडी चारी बाजूला मोठमोठे डोंगर आहेत. म्हणजे दिवसभरामध्ये जर हा स्पॉट जर तुम्ही पाहण्यासाठी आलात ना, इतकं सुंदर दृश्य आहे. हा, ते तुम्हाला आता फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. आणि आणि आता थंडी इतकी आहे ना, ब बस
थंडी खूप आहे. म्हणजे आता दुपारी ऊन होतं तोपर्यंत जम्मू मध्ये ठीक वाटत होतं.
हा, बापरे, लय भारी लय भारी.
आता आता सुरू झाली थंडी.
हां, चला तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेऱ्याने. हे पहा मंडळी, खूप सुंदर इथे गार्डन तयार केलेलं आहे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेले आहेत. आतमध्ये खूप सारे मछली आहेत. आता आपण जाऊ त्यामध्ये. वा, हे बघा, अय्या वाव, चल समोर.
आटे आटे आटे. हे बघ ना, हे बघ ना,
हे बघा, आमच्यासोबत जेवढे मेंबर आहेत ते सर्वजण इथं आहेत, माशांना खाऊ घालतात.
जा जा तिकडे बघ, तिकडे पण किती आहेत बघ.
बापरे, किती मोठमोठे मासे आहेत हे पाहू शकता. आईच्या गावात,
हे बघ तिकडे बघ, ते बघून आलोय. हे बघ, हे बघ लॉट, हे बघ इकडे बघ.
आईच्या गावात, अरे का मासे काय,
मराठीत.
वा. हा मंडळी, वाव, किती सुंदर दृश्य. हे पहा, किती मोठमोठे इथं डोंगर आहेत, झाडे किती आहे पहा. आतमध्ये जहाज आहेत. जर तुम्हाला आतला जर आनंद घ्यायचा असेल तर तिकीट काढून तुम्ही ते एन्जॉय करू शकता. वाव, दिवसभरामध्ये यायला पाहिजे इथे. हे बघा मंडळी, अरे किती मोठमोठे मासे आहेत, बापरे. रेणू, किती सुंदर दृश्य आहे बघ ना सर्व. हा वा,
चालू झालंय ना बघ, चालू झालंय ना.
मंडळी पहा, इथं माशांना इथं खाऊ घालायचं प्रथा आहे, कारण ते आपल्याला विकत घ्यावं लागतं काही आयटम, म्हणजे गव्हाचं पीठ असेल च-, मळ मळवलेलं किंवा मुरमुरे असतील ते घ्यायचं आणि इथं ला-, ह्या माशांना खाऊ घालायचं. हे बघा, माझी मिसेस खाऊ घालते. इथे येणारा प्रत्येक पर्यटक माशांना खाऊ घालतो
नाही, पण याचं पुण्य सांगितलेलं आहे, खूप चांगलं आहे.
ना. चांगलं आहेच ना, चांगलंच आहे ना. हे बघा,
आपण कसं जाऊन खाऊ घालत नाही ना, तर लव इथे आलं तिथली गोष्ट कम्प्लीट करा माणसाने.
येस येस, हा
आणि खूप चांगली आहे ही तुमच्या लाईफसाठी, पुढच्या लाईफसाठी खूप चांगली.
येस, ओके. चला मंडळी,
असंच करायला लागणार आहे आपल्याला. तीन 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 हे मग इथून किती चांगलं होतं हे.
आता आम्ही इथून निघालो. आमचे सर्वजण सर्वजण निघालेत, पुढे गेलेत गाडीमध्ये. हे पहा मंडळी, किती सुंदर दृश्य आहे.
स्वर्ग स्वर्ग म्हणतात
स्वर्ग म्हणतात खरंच आहे. किती बापरे, डोंगर दऱ्यातून चालवतो आम्ही.
दर्यातून डोंगर दर्यात.
हा येस
मध्ये पाहिलं होतं राम पण आज आम्ही प्रत्यक्ष पाहतोय
हा,
यस, हा
आपल्या गंगामाई न पाहिली.
आणि ते इमॅजिन करतोय.
किती भारी आहे ते.
राज कपूर, मंदाकिनी, राजीव कपूर,
अरे बापरे,
मंदाकिनी मंदाकिनी.
हा राजीव कपूर,
मंदाकिनी कुठे दिसली बघतोय.
हे पहा मंडळी.
हा, राज कपूरला नाही बघायचं.
राजीव कपूर, राज कपूर नाही.
राजीव कपूर. हा, राजीव कपूर.